रामकृष्ण हरी मंडळी, मी सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये, जो की लाडक्या बहिणीला खूप आवर्जून बघवायचा आहे, जेणेकरून तुमचे सर्व जे डाऊट आहेत ते पूर्ण क्लिअर झाले पाहिजे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता आता सर्वांना माहीत आहे की लाडक्या बहिणीसाठी काय काय सध्या अडचणी येत आहेत. तर अडचणी ह्या आहेत की काय काय त्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, काय कायचे फॉर्म भरले, अप्रुव्हल झाले, तरी पण पैसे आलेले नाहीत. तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, कारण की ज्या ताईंचे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवायचा प्रत्येक काम आमचं आहे, बळीराजा न्यूज चॅनलचं आहे, जेणेकरून तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सुटलेलं पाहिजे. काय कारणामुळं तुमचं जे पैसे तुम्हाला आले नाहीत, काय कारणामुळं अजून फॉर्म सुरू झाला नाहीत, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओला सुरू करता. तर मी माऊली नरवाडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या बळीराजा यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व सरकारी योजना जे असतात, लाडकी बहीण असो, पी एम किसान असो, नमो शेतकरी असो, प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला याच्यामुळं जे अपडेट असेल, नवीन नवीन बातमी असतील, नवीन नवीन न्यूज असतील, सर्व यांची तुम्हाला माहिती या चॅनलवर भेटते. त्याच्यामुळं सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप आवर्जून आहे. जर माहिती आवडली तर खूप तुम्हाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघा आता आता खूप मोठी बातमी म्हणजे एकच राहिली की आता फॉर्म कधी सुरू होणार आहे. तर सर्व ताईंना आता महत्त्वाचं आणि सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्ही सदा सदा मला मेसेज करून तुम्ही आमचा बी वेळ वाया घालताय आणि तुमचा बी वेळ वाया घालताय. आता ज्यांनी माझ्याकडे फॉर्म दिले त्यांना तर कॉल करायची गरजच नाही आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आणि आता बी सांगितलं, तुम्हाला कॉल करायची कधीही गरज नाही आहे. तुम्हाला आमच्याकडून फोन येईल चालू झाल्यावर. तुम्ही सदा सदा विचारताय चालू झालं का नाही चालू, आम्ही तुम्हाला काय सांगायचं, चालू झाल्यावर आम्ही स्वतःहून फोन करतो. त्याच्यामुळं कोणीही व्हॉट्सअपला मेसेज करायचा नाही आहे, हे तुम्हाला कळकळीचं मी सांगतोय, कारण की तुम्ही जर असं जर केलं तर आमचा वेळ वाया जाईल आणि तुमचं कोणतंच काम होणार नाही. त्याच्यामुळं थोडं धैर्यानं घ्या, आम्ही तुम्हाला कॉल करतोय जेव्हा चालू होईल तेव्हा. सध्या फॉर्म चालू नाही तर हे तुम्हाला बी सांगतोय. आणि अजून जे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, जे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा भाऊ आहेत, या सर्वांना सांगितलेलं आहे की सध्या जे काही काम चालू आहे ते याच्यावर चालू आहे की जो अपात्र महिला आहेत, ज्या पस्तीस लाख अपात्र महिला झालेल्या आहेत, त्यांचं पहिल्यांदा सर्वांचे फॉर्म जे आहे ते रद्द करण्यात येतील आणि नंतरच नवीन फॉर्मची प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात येईल. त्याच्यामुळं सर्वांना सांगतोय, ज्यांनी माझ्याकडे फॉर्म दिलेला आहे आणि ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्यांनी सर्वांनी ही बातमी आवर्जून तुमच्या बाजूच्या जर कोणाला जर फॉर्म भरायचा असला तर त्यांना सांगा, कारण की सध्या कुठंही जाऊन कुठं बी काही कोणाला कागदपत्र देऊ नका, कारण की सध्या चालू नाही आहे कुठंच. कोणी जर तुम्हाला म्हणत असेल चालू झालं तर त्याच्याकडे कागदपत्र देऊ नका, कारण की हे तुमची फसवणूक होऊ शकते, तुमचे पैसे घेऊन तुमचा फॉर्म भरला न जाणार, कारण की सध्या चालूच नाही तर तुम्ही भरता कुठं. त्याच्यामुळं आवर्जून तुम्हाला सांगतो की कुणीही कुठंही कोणापाशी फॉर्म द्यायचं नाही की कोणते कागदपत्र द्यायचे नाही. जेणे तुम्हाला जर द्यायचे असले तर तुम्ही आमच्याकडे देऊ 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 शकता, कारण की माझं वसमत इथे हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत येथे आधार केंद्र आहे, वैदही ऑनलाईन म्हणून तुम्ही तिथे भेट देऊ देऊ शकता. जे आमच्या सर्जेराव यांचे आहे. तुम्ही तिथं लवकरात लवकर भेट देऊ शकता, तुम्हाला तिथं सर्व माहिती दिली जाईल. आणि जर तुम्ही आमच्यापर्यंत जर पोहोचू शकत नाहीत तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर माझा जे तुम्ही तुम्ही काय करा की माझं जे हे जे आता तुम्ही व्हिडिओ बघताय याच्या कॉमेंटमध्ये तुमचा काय जो प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला आणि तुम्ही तुमचा तिथे नंबरसुद्धा द्यायचा आहे जर आणि तुमचा प्रॉब्लेम आणि तुमचा नंबर तिथे खाली लिहून पाठवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आम्हाला संपर्क साधायला आमचा तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते सोडवण्यात येईल. आणि तुम्हाला दुसरं एक सांगतोय, आता एक आवर्जून बातमी म्हणजे राहिलेली आहे की ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा एकही रुपये आले नाहीत त्यांनी काय करायचे. तर अशा खूप ताई अडचणीमध्ये आलेले आहेत की ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत तरी पण त्यांना पैसे भेटले नाहीत. तर त्या ताईंना सांगतोय, कुठेही जाऊन काही चेक करू नका, फक्त तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन डी बी टी चेक करा आणि तुमचा नंबर कॉमेंटमध्ये द्या आणि तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा तुम्ही नंबरमध्ये सांगा. कुठेही जाऊन कोणाकडे काही कागदपत्र देऊन स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. कारण की आता खूप नांदेड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये एक ऑनलाईनवाले एक नाही तर सात ऑनलाईनवाले असे आढळले आहेत की त्यांनी सर्व ताईंचे फॉर्म भरलेले आहेत, पण त्याच्यामध्ये आपलं आधार कार्ड ॲड केलेलं आहे. आता आधार कार्ड आपलं स्वतःचं ॲड केल्यामुळं काय झालेलं आहे की ते पैसे जे आहेत लाडक्या बहिणीचे ते त्यांच्या आधार कार्डाच्या डेबिटद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पडले. त्याच्यामुळं कुणाकडेही फॉर्म देऊ नका आणि जो आपला समजदार मा माणूस आहे जे तुमच्यासाठी काम करतोय त्यांच्यासाठी तुम्ही फॉर्म देऊ शकता, असं कुठेही देऊन स्वतःचं नुकसान घेऊ नका करून. आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनासुद्धा सांगतोय, जर तुम्हाला चेक करायचं असेल काय प्रॉब्लेम झाला आहे, कशामुळे पैसे आले नाही, तर तुम्ही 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 काय करा, कॉमेंटमध्ये काय करायचं की तुमचं नाव, तुमचा काय अडचण आहे आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, तुम्हाला आम्ही कॉल करून तुमचे काय प्रोसिजर आहे ते तुम्हाला सांगू. आणि सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे, आता काय करायचं आहे की नववा हप्ता सगळ्याला भेटलेला आहे, ज्यांना भेटलेला नाही आहे त्यांनीसुद्धा तुम्हाला दहा तारखेपर्यंत भेटून जाईन. जर दहा तारखेपर्यंत जर नाही भेटला तर तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर तसा तो तुम्हाला आठ तारखेपर्यंतच भेटायला पाहिजे होता, पण तुम्हाला जर भेटला नाही तर तुम्ही या नंबरवर म्हणजे याच व्हिडिओवर खाली कॉमेंटमध्ये तुमचा नंबर, तुमचं नाव संपूर्ण तुम्ही लिहू शकता. तुम्हाला फोन करतो आम्ही, कारण की आम्ही ऑनलाईनचे कामं करत असतो. ऑनलाईनमध्ये तुमचं चेक करून काय प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला सांगणं आमचं काम आहे. आणि तुम्हाला जे काम केल्यानंतर लाडक्या बहिणीचं जे काय तुमचं कागदपत्र सगळं तपासल्या जातील, जर बरोबर असतील तर तुम्हाला या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ भेटेल, किंवा अन्यथा जर तुमचं कागदपत्र योग्य नसेल तर तुम्ही सरकारच्या नियमामध्ये जर बसत नसाल तर तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही आहे. आणि सरकारनं खूप चांगली ही योजना काढलेली आहे, खूप ताईंना खूप आधार झालेला आहे. आता काय झाले, कुणाच्या घरी जर काही परिस्थिती वाईट असेल तर या पैशामुळे त्यांना खूप आर्थिक मदत झालेली आहे. आणि ज्यांना बी दीड हजार रुपये नववा हप्ता भेटलेला आहे, आठवा हप्ता भेटलेला आहे, त्यांनी मी आवर्जून तुम्हाला मी सांगतो की तुम्ही चांगल्या कामासाठी याचा उपयोग करा, जेणेकरून आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत रोजच्या त्या तुम्हाला मिळवाया सोपं जाईल आणि योग्य प्रमाणात मिळवा, जेणेकरून जास्त खर्चसुद्धा होणार नाही. कारण की आता महागाईच्या याच्यामध्ये ही सरकारने लाडकी बहीण योजना खूप चांगली योजना काढलेली आहे, तुमच्यासाठी खूप चांगली योजनासुद्धा आहे.
तर मी आजच्या व्हिडिओचं बनवायचं एकच कारण आहे की प पहिलं ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी मॅसेज करायचा नाही, तुम्हाला स्वतःहून फोन केला जाईल, कारण की तुमचे सर्व जे फॉर्म आहेत ते समोर पाठवलेले आहेत, भरण्यासाठी पाठवलेले आहेत, तुमचे कागदपत्रसुद्धा पाठवलेले आहेत. फक्त सरकारचे चालू नसल्यामुळं तुमचा फॉर्म भरण्यात आलेला नाही आहे. त्याच्यामुळं कुणीही सदा सदा मेसेज करून आमचा वेळ वाया घालायचा नाही, हे तुम्हाला कळकळीचं सांगतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक की ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही त्यांनी कॉमेंटमध्ये लवकरात लवकर सांगायचं की दादा आमचा फॉर्म अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आले नाही, त्यांचा आम्ही चेक करून सांगू शकतो. कारण की चेक करायला काही तुम्हाला काही लय लांब जायची गरज नाही, तुमचा फक्त नंबर द्या, जे काय थोडी फीस असेल ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, त्या फीसीमध्ये तुमचं काम संपूर्ण होऊन जाणार आहे. त्याच्यामुळं सर्व ताईंना महत्त्वाची सूचना, कळकळीची विनंती सांगतोय, कुठेही कोणत्याही फ्रॉडला बळी पडू नका, जेणेकरून तुमचा त्याच्यामध्ये तोटा होईल, ज्याच्यामुळे तुमचं नुकसान होईल. त्यामुळं आजचा व्हिडिओ हेच तुम्हाला सांगायचं होतं, कारण की आता खूप लाडक्या बहिणीचे असे काही फ्रॉड झालेले की काही काहीनं त्यांच्या खात्यामधून पैसेसुद्धा काढून घेतलेले. जे ऑनलाईनवाल्यामध्ये तुम्ही पैसे काढायला जाताय तिथंसुद्धा थोडी सावधानी मिळून तुम्ही पैसे काढायला जायचं, आपला नंबर बरोबर द्यायचा, अंगूठा आपल्या खात्यातून किती पैसे कट झाले तर बरोबर आपल्याला दिले का नाही हे संपूर्ण ध्यानपूर्वक ऐकूनच तुम्ही तुमच्या खात्यातून पैसे काढून तुम्हाला भेटू शकतात आणि तुम्ही मिळवू शकता. कारण की आता तुम्ही प्रत्येक रोजच्या रोज तुमच्या मोबाईलवर ऐकत असाल की सगळीकडून फ्रॉडवरून सुरक्षित राहा, हे हे तुम्ही थोडं सिरियसली घेतलं पाहिजे. कारण की आता जर सिरियस नाही घेतलं तर तुम्ही तुमचा कधीतरी नुकसान करून घेसाल. त्याच्यामुळं सर्व लाडक्या बहीण आजचा एकच उद्देश, फॉर्म भरणे अजून चालू झालेलं नाही, त्याच्यामुळं कोणीही गडबड करायची नाही आहे. आणि तसंच जे त्यांच्या फा अप्रूव्हल होऊनसुद्धा पैसे आलेले नाही आहेत त्यांनासुद्धा सूचना की तुम्ही काय करा आता की एक काम करायचं आहे, तुम्ही तुम्ही काय करायचं की खाली नंबरवर तुमचे काय शंका आहे ती लिहायची कॉमेंटमध्ये, खाली नंबर लिहायचा, आम्ही तुम्हाला कॉल करून तुमचे काय प्रश्न आहेत ते सोडवायचा प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा, जास्तीत जास्त शेअर करा, किती तुम्हाला फायदेशीर वाटला हे सुद्धा सांगा, कारण की जेवढा फायदेशीर तुम्हाला वाटेल तेवढं आम्हाला चांगलं वाटणार आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या चॅनलला लाईक करत जा, कारण की जेणेकरून हे जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान. तुमचा सर्वांचा आभारपूर्वक आजचा व्हिडिओ बघितल्यामुळं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.